Audio Jungle. Audio Jungle.
दक्षिण सोलापूरच्या अधीक्षक अभियंता यांना मंद्रूप येथे स्मार्ट मीटरच्या विरोधात अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने निवेदन. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीकडून राज्यात व जिल्ह्यातील तालुक्यासह अन्य ग्रामीण भागामध्ये पूर्वीचे घरगुती मीटर काढून त्याऐवजी स्मार्ट मीटर सक्तीचे बसवलेले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वीज धारकांच्या म्हणण्यानुसार स्मार्ट मीटर बसवण्या अगोदर ज्यांना सातशे ते दीड हजार बिल येत होते, त्यांना आता सात हजार रुपये ते चौदा हजार बिल येत आहे. ज्यांचा पगारच दहा ते पंधरा हजार आहे, त्यांनी वीज बिल भरून कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा खर्च कसा करायचा, काय खायचे आणि मुलांना शाळा कशी शिकवायची, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यात वेळेवर बिल भरले नाही तर महावितरणकडून वीज पुरवठा खंडित केला जात असल्यामुळे रहिवासी हतबल झाले आहेत. तात्काळ यावर निर्णय घेण्यात यावे अशा आशयाचे निवेदन अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मंद्रूप येथे अधीक्षक अभियंता दक्षिण सोलापूर ग्रामीण यांना सोमवारी दुपारी बारा वाजता देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हा सचिव सुलेमान शेख, शहराध्यक्ष सिकंदर मकानदार, तालुकाध्यक्ष जावेद आवटे, तालुका जिंदार पैगंबर नदाफ, सदस्य मल्लिकार्जुन कांबळे आदी उपस्थित होते.
किसान सभेच्या वतीने आम्ही महावितरणवर बो- हे मोर्चा काढण्यात येत आहे. आज आमची मागणी आहेत की जे स्मार्ट मीटर बसवलेले आहेत ते स्मार्ट मीटरमध्ये फॉल्टी आहे. पंधरा हजार, चौदा हजार, वीस हजार, एक युनिटला पासष्ट हजार बिल आलेलं आहे. ते स्मार्ट मीटर आपल्याला बदलून पाहिजे आणि जे वीज जे आलेलं आहे ते आता वीज बिल, ते वीज बिल आम्हाला माफ माफ करून देण्यात यावे, असं आमची ह्या हे मागणी आहे. आणि किसान सभेच्या वतीनं आज जे शेतकऱ्यांचे जे डी पी जे आहेत, डी पी डी सीमधून मंजूर झालेले आहेत, ते डी पी अजून अजूनसुद्धा त्यांनी बसवलेले नाही. आठ आठ महिने होऊन झाले मंजूर होऊन. आज खासदार आमदारच्या डी पी डी सीमधून जे फंड राहतो तो फंड आले नाही म्हणून सांगतात कलेक्टर साहेबांनी. आम्ही तिथं बी जाऊन आलेलो आहे. आणि जरा ते जरा देत नसेल तर हे आपल्या या दक्षिणचं एम एम एस सी बीवर आम्ही पुढच्या वेळेला बी अनेक वेळा सांगून ही त्यांनी तेच त्यांचं हे चालवलेलं आहे. परत मी सोलापूरला बी आम्ही जाऊन आलेलो आहे प्रत्यक्ष. मग हे आता प्रत्येक वेळी हेच जरा केलं तर आम्ही येणाऱ्या काळात त्या सो सोलापूरच्या एम एस सी बीवर धडक मारल्याशिवाय राहणार नाही.
कारण हे येणारं बिल हे म्हणजे अं, नेमकं म्हणजे बेभरोसाच वाटते का तुम्हाला असं?
बेभरोसा बेभरोसा त्यांना त्यांना आमच्याजवळ त्यांचं हे आहे ना, प्रूफ आहे.
लुटाचं काम आहे, लुटाचं.
पासष्ट हजार एक युनिटला मिनिट हे आपला बिल येतो पासष्ट हजार एक कुणाच्या ह्याच्यावर आलं आलं आज पंधरा हजार पगार आहे तर बारा हजार बिल येतो.
एक बल.
पंधरा हजार पगारमध्ये तो शिक्षण कसं करावं, घर कसं चालवावं. आज शेतकरीच्या ह्याच्यामध्ये तो शेतकरी अल्पबदारूक राहतो, तो गावात येतो, तो शेतकरी आज कष्ट करून येतो, तो स- संध्याकाळी येऊन जरा ते बसलं की ते त्याला जरा तर आराम पाहिजे का नको? ते जाऊन हे महावितरणवाले कट करायला बघतात. बाराशे एक दीड हजार दोन हजार बिल असलं की त्यांना भरायला ठीक आहे. आज दहा हजार बारा हजार त्यांनी बिल कुठनं भरणार? आज त्यांना खायला पैसे नाहीत, आज अनाज खायला पैसे नाहीत आणि त्यांनी बारा हजार पंधरा हजार चौदा हजार हे बिल कुणा कुठलं आलं? हे हे चुकीचं एक चु- चुकीचं धारणा आहे, सरकारचं चु- चुकीचं धारणा आहे. स्मार्ट मीटरला आम्हा- स्मार्ट मीटरला आम्हाला आमचा विरोध आहे.
जे महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, वारे माप लूट ह्या जनतेची सरकार करत आहे. कारण आता एम एस सी बीचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे, अडाणीला पंचेचाळीस हजार कोटी रुपयाला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे आणि प्रत्येक घरामध्ये त्या लाभार्थ्यांची परवानगी नसताना प्रत्येकाच्या घरामध्ये लाभार्थ्यांना न सांगता ते पोस्टपेड मीटर काढून स्मार्ट मीटर बसवलेले आहेत आणि त्याच्यावरती बारा हजार रुपयाचं लोन काढलेलं आहे आणि ते बारा हजार लोनसुद्धा आपल्या या लाभार्थ्यांच्या डोक्यावर येणार आहेत. आणि जे आता हळूहळू जे बिल येऊ लागलेले आहेत, दुप्पट नाही तिप्पट नाही चौपट चौपट बिल येऊ लागले आहेत. यामुळं जे लाभार्थी आहेत ते हवालदिल आलेले आहेत. स्वतःचा उदरनिर्वाह करून पूर्वीच्या काळी बिल भरत होते ते, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता काही शेत लाभार्थी अंधारात बसलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात वीज तोडणीचं काम सुद्धा एम एस सी बीकडून चाललेलं आहे. महाराष्ट्र सरकार हे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून श-, श-, देश राज्यातील जनतेला टोलवत आहे. जनतेला जनतेची कुठल्या तरी योजनेतून आमिष दाखवून लूट करण्याचं काम सरकार करत आहे आणि या जनतेवरती या सरकारचं अजिबात लक्ष नाही.
तर महाराष्ट्राच्या जनतेचं फसवणूक आहे. ज्याला चारशे साडेचारशे लाईट बिल येत होतं त्या व्यक्तीला साडेचार हजार रुपये यायला लागला आहे. ह्या लोकांनी मीटर बदलताना गावात दौंडी पेटवून किंवा पेपरात जाहिरात देऊन असं करून मीटर बदलायला पाहिजे होतं. हे डायरेक्टली कुणालाही माहीत न होता घरातून बाहेर मीटर आणले. बाहेर आणल्यानंतर आता अनधिकृत हे दुसरे मीटर बदलले. त्याच्यामुळं सर्वसाधारण गोरगरीब जनता एवढं त्रस्त आहे की ह्याच्या पुढं आज हे निवेदन दिलेलं आहे, ठीक आहे, ह्याच्या पुढं जर काय प्रॉब्लेम आला महाराष्ट्र वीज कंपनी आणि आमच्या किसान सभेचे सर्व कार्यकर्ते एकमेकाला दगड घातल्याशिवाय राहणार नाही.